मराठवाड्याची जीवनवाहिनी समजल्या जाणाऱ्या जायकवाडी धरणाचे अठरा दरवाजे सलग सहाव्या दिवशी सुद्धा उघडेच असून अठरा दरवाजातून प्रतिसेकंद पंचवीस हजार क्युसेस पाणीसाठा गोदावरी नदीच्या पात्रात सोडण्यात येत असल्याची अधिकृत माहिती जायकवाडी पाटबंधारे विभागाच्या सूत्रांनी दिली. चोवीस सप्टेंबर रोजी जायकवाडी धरणाचे सहा दरवाजे अर्धा फूट उघडून गोदावरी नदीत विसर्ग सुरू करण्यात आला होता. नंतर धरणाचे अठरा दरवाजे तीन फूट उघडून सत्तावन्न हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. दरम्यान धरणात सातत्याने पाण्याची आवक सुरूच असल्याने धरणाचे अठरा दरवाजे सहाव्या दिवशी सुद्धा उघडे असून गोदापात्रात विसर्ग सुरू करण्यात आला आहे. याबाबत अधिकृत सूत्रांशी संपर्क साधला असता धरणाच्या सत्तावीस पैकी अठरा दरवाजे उघडे असून पैकी दहा, सत्तावीस, अठरा, एकोणीस, सोळा, एकवीस, चौदा, तेवीस, बारा आणि पंधरा क्रमांकाचे दहा दरवाजे दीड फूट उघडण्यात आले आहेत. तर अकरा, सव्वीस, तेरा, चोवीस, पंधरा, बावीस, सतरा आणि वीस क्रमांकाचे आठ दरवाजे एक फूट उघडण्यात आले आहेत. सध्या धरणात वीस हजार क्युसेस पाण्याची आवक सुरू असून धरणातून प्रतिसेकंद पंचवीस हजार क्युसेस पाण्याचा गोदावरी नदीच्या पात्रात विसर्ग केला जात आहे. धरणातून सहाव्या दिवशी सुद्धा विसर्ग सुरूच असल्याने गोदाकाठच्या गावांनी सतर्क राहण्याचे आवाहन पाटबंधारे विभागाकडून करण्यात आले आहे. जायकवाडी धरण सध्या शंभर टक्के भरले असताना धरण ओव्हरफ्लो झाले. एक हजार पाचशे बावीस फूट जलक्षमता असलेल्या जायकवाडी धरणात सध्या एक हजार पाचशे एकवीस पूर्णांक पंच्याण्णव फूट पाणी पातळीची नोंद करण्यात आली. धरणात एकूण पाणीसाठा दोन हजार नऊशे तीन पूर्णांक एकाहत्तर दशलक्ष घनमीटर तर जिवंत पाणीसाठा दोन हजार एकशे चौसष्ट पूर्णांक नऊशे पासष्ट दशलक्ष घनमीटर उपलब्ध असल्याची नोंद सोमवारी सायंकाळी सहा वाजता करण्यात आली. धरणात पाण्याची आवक वाढल्यास पुन्हा विसर्ग वाढवण्यात येईल, अशी माहिती धरणाचे उपअभियंता विजय काकडे यांनी संभाजीनगर समाचारशी बोलताना सांगितले. जायकवाडीच्या मागची सर्व धरणे जवळपास शंभर टक्के भरले असून नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यात अधूनमधून पाऊस होत असल्याने जायकवाडी धरणात सातत्याने पाण्याची आवक सुरू असल्याची माहिती मिळत आहे. वास्तविक पाहता यंदा ऑगस्ट महिन्यापर्यंत धरणात पाण्याची आवक अगदी नगण्य होती.
त्यामुळे जायकवाडी धरणाच्या पाणी पातळीची मृतसाठ्याकडे वाटचाल सुरू झाली होती. त्यामुळे मराठवाड्याचा पाणी पुरवठा संकटात पडला होता. मात्र नंतर परिस्थिती झपाट्याने बदलल्याने सातत्याने सहाव्या दिवशीसुद्धा धरणातून विसर्ग केला जात आहे. यामुळे मराठवाड्याची पाणी पुरवठ्याची चिंता पूर्णपणे मिटल्याचे सांगण्यात येत आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.